जय शिवराय मित्रांनो. तर मागाशी मालकाचा आलता फोन की ट्रॅक्टर घेऊन जायचं नाही का, वावर सऱ्या पाडायचं नाही का. तर मालक आता आलोय मालकाच्या घरी. तर मालकाला म्हणलं की मला यायला वेळ लागेल, तर तुम्ही यंत्र सगळं यंत्र नाही का जोडून ठेवा म्हणलं, मी आलो नाही का. तर बघू मालकाने जोडलं आहे का, तर जोडचं काय जोडतेच मालक, काय हे नाही. बघू आता चाललोय मालकाच्या घरी, तर मालकाच्या पोहोचतच आहे मी. तर मित्रांनो हो का मालकाने जोडून ठेवलेलं आहे, तर ते घेऊन जायचं आहे. मालकाने ट्रॅक्टर जोडून ठेवलं होतं नाही का. तर आता वावरात जातोय. पहिला ब्लॉकमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण अर्धा एकर नाही का लोटरलं होतं. तर तिथं आज सऱ्या पाडायला जायचं नाही का, माणसाने नाही मकाला लावायला. तर अवजार जोडलंय, तर मालकाने जोडून ठेवलं होतं. तर आता आपण जाऊ डाय वावरात, चला. तर मित्रांनो वावरात आलोय आपण. आता हे ट्रॅक्टर आहे नाही का, ह्यो आता फण आपल्याला मारायचं नाही का, इथं सऱ्या पाडायच्या आता. तर तुम्ही हे वावर बघितलं असं नाही, आपणच वावर लोटरलं होतं नाही का. व्हिडिओ बघा तुम्ही, पहिला पहिला ब्लॉग बघा, आपण हेच वावर लोटरलं होतं. आता सऱ्या पाडू, चला. तर मित्रांनो आता असं झालं, एवढंच सरी पाडल्यावर एवढंच लगेच मोडलं, लगेच एवढंच एवढंच केलं तर एवढंच. अजून आपलं एवढं वावर करायचं राहिलंय. मग साडेसाती मी हात धुवूनच लागली वाटतं माझ्या मागं डायरेक्ट नाही का. एवढंच एवढंच केलं तर बघा, एवढंच काकर मी फणच मोडला एक डायरेक्ट. मग किती अवघड हो काय. तर मित्रांनो नट आणलाय आता, आता आपण जोडतो नाही का. जोडायचं म्हणजे लय जंग लढा लागते वाटते. तर मित्रांनो फोन जोडलाय आता, नट टाकलाय. हे बी नट वेगळा होता, पण आता केलंय जुगाड. आता एवढं बघून नंतर घरी गेलो नाही का, मालका फोन लावला होता, मालक म्हणला बघ म्हणला तिथं नट आहे का ड्रायव्हरमध्ये, नट होता एक जुगाड केले तात्पुरतं. बघू आता जवळ चलन तवर चलन, नाही चाललं तर मग मालक म्हणला फोन लाव येतो नट घेऊन. आता माझ्या अंदाजात चलन, हे नट काय मोडणार नाहीत का लवकर तरी. आता दुसरं असं आहे की आता नेमका वायर आहे तर नाही का, पहिल्या ब्लॉकमध्ये बघा वायर आता मालक तर गेलाय, बघू आता चला. तर मित्रांनो आता असा विषय झाला की सऱ्या काय खोल लागणार गेल्या आता, आता दगड बघा लागन. हे सगळं साडेसाती असं वाटते मॅच बोकंड येऊन पडली आहे की बघा, सऱ्या खोल लागत नाहीत नाही का, सऱ्या पाडल्या पण सऱ्या काय खोल लागणार गेल्या आता. आता त्याच्यावर दगड मांडून आणायला आणायला लागेल कुठून, तर दगड बघायला लागते आता वावरातलेच. चला तर मित्रांनो बघा हो का असं जुगाड केलं आता. आणि सरी बी चांगली खोल लागली आणि ती बघा हे असं दोन दगड ठेवले कसं वजन पडते नाही का त्यावर मागं, म्हणून सरी एकदम नाद लागते खोलमध्ये.
बघा मित्रांनो, बघा सऱ्या कशा पडल्या बघा. ते वरलं तुकडं झालं, आता खाल्लं तुकडं करायचं बघा. हे हे वरलं सगळं झालं बघा, अख्खं झालं ए टू झेड. हो मित्रांनो, आज बी काय मालकाने काय वायर काढली नाही बघा. आता आपल्याच काढायला लागते, पण आता आपल्या कंपनीच ते पकड आहे. स्क्रूच्या राहिली घरी, आता पकडीन बघू तोडून काढू. मित्रांनो इथून वायर काढायला लागते, खाल्ली वायर आहे का हे वा हे तीन वायरी काढायचे आता. ते पहिले फ्यूज काढायला लागेल, फ्यूज नंतर वायर तोडायला लागते आणि पकडीन. माझ्या अंदाजानुसार की टेस्टर तर नाही आणला आपण, बघू आता वायर तोडू. मित्रांनो आता सऱ्या पाडून झाले, अवजार चाललोय घरी घेऊन. मालकाचा आलताय फोन की लोटरायला जायचंय म्हणून, ते अवजार घरी सोडायचं आणि लोटर जोडून अर्धा एक लोटरायचंय. आता ते लोटरून बघू, चला मालकाच्या घरी जाऊ, अवजार सोडू आणि लोटर जोडू. चला आता आलोय मालकाच्या घरी. मालक नेमका घरी नाही, आता वर होत भेटले ते फाटे मला, ते म्हणले घरी चल म्हणले आलो. आता हे नाही का, आता हे लोटा वेटर आपल्याला हे जोडायचंय आणि एक नांगर मागं सोडतो आणि ते जोडू नाही का. चला बघा अवजार सोडले नाही का, आता ते लोटर जोडू. चला वा हा लोटर आहे, तो लोटर जोडायचा आहे. चला जोडू घेऊ, जोडून घेऊ. चला बघा मित्रांनो जोडले आता. आता मालक ऑइल आणायला गेले, त्याच्यात ऑइल टाकायला लागतं नाही का, म्हणजे जरा फ्री चालतं नाही का, नाहीतर गुत्ते मध्ये मध्ये नाही का. मालक ऑइल आणायला गेले, तर ऑइल टाकलं की निघायचं. हा अर्धे काय लोटरायचं. चला पुढलं व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. गाडा गाडा. मित्रांनो आता लोटर जोडल्या बघा, आता लोटर जायचं तर डिझेल कमी आहे, तर मालक म्हणला ट्रॅक्टर या म्हणला घेऊन तिथं डिझेल टाकतो म्हणलाय. मालक गेलाय पुढं, आता जाऊ डिझेल टाकू आणि डायरेक्ट लोटर जाऊ. चला तर मित्रांनो डिझेल टाकलेले आता नाही का, आता डायरेक्ट लोटराचं काय. चला तर मित्रांनो, वावरात आलोय आपण नाही का. हे नांगरलेले पट्टे आहे ना, हे लोटरायचे आपल्याला अख्खी वावर. हे दाखवतो नाही का. अहो हे लोट, हे आहे नांगरले पट्टे, इथनं ते असं अख्खं वावर आता लोटरायचं आपल्याला हे नाही का. इथनं सुरुवात करायची. हे आपणच नांगरलो सगळं, तर हे अख्खं लोटायचं आपल्याला. हे अख्खं एवढं वावर लोटरायचं. चला तुम्हाला व्हिडिओ दाखवतो लोटताना. मग मित्रांनो सगळं झालं, पण हे तुटलं डायरेक्ट. हे दोन जॉईंट तुटले. आज काय कोणी लिंबू फिरवलं काय ती बी काय कळणार गेले. जे सरळ काम करायचं ते काय काम सरळ होईना गेले, उलट सुम बसायला सगळं. आता याला काय करावं ते आता वेल्डिंग मारावं लागेल जाऊन, किंवा नट तुटला असं. बघा नट घे मोडला होता, नट टाकला आता. बघा कसं आहे. हां बघा मित्रांनो, ट्रॅक्टर उभा केलाय, सगळं लोटरून बिटरून ऑल क्लिअर झालंय. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. धन्यवाद.